Pimpari Chinchwad शहरातील चोवीसवाडी परिसरामध्ये काल एक अत्यंत दुर्दैवी घटना घडली आहे. एका 11 वर्षाच्या चिमुकल्या मुलाचं लिफ्टमध्ये अडकून दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. अमेय फडतरे असं या 11 वर्षाचं मुलाचं नाव आहे. ज्या ठिकाणी ही दुर्घटना घडली मी त्या ठिकाणी आहे. चोवीसवाडी परिसरामधील ही रामस्मृती 4 मजल्याची बिल्डिंग आहे आणि ह्याच बिल्डिंगमध्ये खेळत असताना अमेय फडतरे याचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. अमेय फडतरे हा लिफ्टशी खेळत होता अशी प्राथमिक माहिती पोलिसांनी दिलेली आहे. तो याच बिल्डिंगच्या तिसऱ्या आणि चौथ्या मजल्यावर वारंवार जिन्यानं चालत येत होता आणि लिफ्टमधून खाली जात होता असं प्राथमिक माहिती सध्या समोर आलेली आहे. आपण पाहू शकतो की Pimpari Chinchwad महापालिकेच्या अग्निशमन दलाने काल ही लिफ्ट तोडून अमेयला ह्या लिफ्टमधून बाहेर काढलं आहे. मात्र उपचारासाठी त्याला रुग्णालयात घेऊन जाताना त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. आपण पाहू शकतो की हाच तो लिफ्टचा दरवाजा आहे. अतिशय आधुनिक अशी ही लिफ्ट आहे आणि ह्या लिफ्टमध्ये काल एका चिमुकल्या मुलाचं दुर्दैवी मृत्यू झाला आहे. त्यामुळे एकूणच Pimpari Chinchwad शहरामध्ये लिफ्ट जे सोसायटीचे लिफ्ट आहेत यामध्ये होणाऱ्या अपघाताविषयी परत एकदा चिंता व्यक्त केली जात आहे.